नाद करता काय, बारक्या पोरांना पण कमी समजला.
विषयच खोल.
कसे आहात मंडळी? तडकत्या भडकत्या व्लॉग मध्ये तुमचं दणदणीत स्वागत. तर आज गाण्यांचा आवाज यायला लागला म्हणून मी घराबाहेर पडलो. तर बघतोय तर काय, बारक्या पोरांना दहीहंडीचं नियोजन एकदम खट करून सिस्टीम नव्हती म्हणून जेसीबी बोलावला आणि त्याच्या सिस्टीम वर गाणी लावून नाचत बस. म्हणूनच म्हणतात काही नसलं तरी चालेल, फक्त इच्छा असली पाहिजे. यांना नियोजन तर एवढं एकदम खटच करून टाकलं, कशाचीच कमी नव्हती. हांडी छोटी होती पण भावना खूप मोठी. त्यांचा जल्लोष एवढा होता की नाचणं काय थांबत नव्हतं. त्याच्यामुळे मी आपल्या एका झाडाखाली बसलो. यांचं तर काय उरकतच नव्हतं, नुसतंच डावावर डाव टाक, थांबायचं नावच घे. मीच पुढाकार घेऊन म्हणलं लावा जोर आणि रथ नाद करती काय, आमच्या इथल्या पोरी पण काय कमी म्हणल्या. दरवेळेस सगळी पोरच थर लावत्यात, ह्या वर्षी आम्ही पण. मला म्हणल्या तू फक्त बघ आणि एक चांगली रील बनव. म्हणलं बरं बाबा चालतंय की बनवू. रील आपल्या पेजवरती अवेलेबल आहे, त्यामुळे जाऊन नक्की बघा आणि ही छोटीशी झलक बघा त्या. आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करायला विसरू नका.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या बोरीनु जरा मडकी सांभाळा.